हिरवीगार कोबी, पालेभाज्यांनी बहरलेला मळा, लालेलाल टोमॅटो, दुधीनं भरलेला हा मांडव, हे कुठलं पुणे किंवा पश्चिम महाराष्ट्रातलं चित्र नाही, तर हा मळा आहे badlapur चे शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांचा. राजकीय वाट चोखंदळत असताना वामन म्हात्रे यांनी पारंपरिक शेती व्यवसाय जपत त्यात अभिनव प्रयोग केले. त्यातलाच एक प्रयोग म्हणजे मिश्र शेती. त्यांनी मुरबाडमध्ये आपल्या एक एकर जागेत जवळपास अठरा ते वीस प्रकारचा भाजीपाला लावलाय. विशेष म्हणजे यात कोबी, फ्लॉवर, नवलकोन या तीन भाज्यांचा समावेश आहे. मुरबाड तालुक्यात या भाज्या पिकवण्याचं प्रमाण अत्यंत कमी आहे. याशिवाय म्हात्रे यांनी आपल्या शेतात भेंडी, वांगी, दुधी, टोमॅटो, शिरावळी, मिरची, घेवडा अशी पिकं देखील घेतली आहेत.
आम्ही आज या मुरबाड तालुक्यात डांगुर्ले या गावी माझी कमीत कमी पंचवीस एकर शेती आहे आणि आत्ताच भाताचं पीक घेतलेलं आहे. भाताचं पीक घेतल्यानंतर या ठिकाणी आता मी वीस ते पंचवीस पा भाज्या लावलेल्या आहेत. त्या भागामध्ये इकडच्या शेतकऱ्यांनी कधीच पिकवल्या नसेल अशा भाज्या आम्ही या ठिकाणी लावलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आम्ही फ्लावर लावलेली आहे, कोबी लावलेली आहे, ढोबळी मिरची लावलेली आहे, घेवडा लावलेला आहे, दुधी लावलेली आहे. नवलकोंद आपल्या या विभागात मला वाटतं कोणीच नवलकोंद भाजीचा प्रकारच आपल्या या भागामध्ये माहीत नाही. असे नवलकोंदसुद्धा असे लावलेले आहेत आम्ही.
त्यांनी आपल्या शेतीला पशुपालनाचीही जोड दिली आहे. त्यांच्याजवळ तीस ते पस्तीस गायी आहेत. याच गायींच्या शेणखताचा वापर ते पिकांसाठी करतात. सेंद्रिय खतांचा वापर केल्यामुळं हा भाजीपाला विषमुक्त आहे. सेंद्रिय पद्धतीनं भाजीपाला केल्यामुळं उत्पादनात वाढ होते असाही त्यांचा दावा आहे.
सेंद्रिय खतानी म्हणजे आमच्या स्वतःच्या तीस ते पस्तीस गायी आहेत, त्या गायीपासून जे शेण असतो त्याच्यापासूनच आम्ही या ठिकाणी या भाज्या त्या खतामधूनच पिकवत असतो. त्यामुळे कुठच्याही प्रकारचा या ठिकाणी केमिकल किंवा खताचा वापर आम्ही करत नाही.
सध्या सगळेच तरुण शेती सोडून नोकरीच्या मागे धावताना दिसतात. त्यामुळे मुरबाड तसंच badlapur जवळच्या पाणलोट क्षेत्रातील शेकडो हेक्टर जमीन ओसाड पडली आहे. या भागातल्या शेतकऱ्यांना कल्याण मुंबईची बाजारपेठ अत्यंत जवळ असल्यामुळं तरुणांनी नोकरीच्या पाठीमागे न लागता शेतीकडे वळावं आणि जास्तीत जास्त पिकं घ्यावीत असं आवाहन म्हात्रे यांनी केलंय.
की आपल्या या ठाणे जिल्ह्यामध्ये कल्याणसारखं मार्केट आहे, वाशीसारखं भाजी मार्केट आहे, या ठिकाणी बाजारपेठसुद्धा आपल्याला भाजींसाठी अवेलेबल आहे. एवढे मला वाटतं लाखो हेक्टर जमीन या ठिकाणी ओशाड हे शेतकरी घालवतात. तर मी बोलतो नक्कीच आपल्या शेतकऱ्यांनी जर मेहनत करून अशा प्रकारच्या भाज्या पिकवल्या तर नक्कीच त्यांचा उदरनिर्वाहाकडे आणि व्यापाऱ्याकडे या इथल्या खेडेगावातल्या शेतकऱ्यांना चांगली बाजारपेठ, चांगलं उत्पन्न त्यातून मिळून आपल्या घराचा उदरनिर्वाह. जेव्हा आपण भातशेती करतो, भातशेतीनंतर जमीन इकडचे कोणच लावत नाही. पण मी मुरबाडच्या शेतकऱ्यांना आव्हान करेन की तुम्ही या भाजीपाल्याच्या व्यवसायाकडे वळा.
राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपला पारंपरिक शेती व्यवसाय जपण्याचं काम वामन म्हात्रे गेली अनेक वर्ष करतायत. भात शेतीच्या लागवडीसोबतच विविध प्रकारचा भाजीपाला घेण्यावरही त्यांनी आता भर दिलाय. त्यामुळे तरुणांनी त्यांचा आदर्श घेऊन शेतीकडे वळल्यास त्यांचं भवितव्य नक्कीच उज्ज्वल असेल. Ekmat news, Murbad. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.